अध्यात्मनगरी पंढरपूर येथे सध्या चातुर्मासातील विविध धार्मिक उपक्रम सुरू असताना गांधी रोडवरील श्री गुंडा महाराज मठात घडत असलेले एक अद्भुत दृश्य भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. येथील श्रीमद भागवत कथेला रोज एक गाय येऊन उपस्थित राहते. आश्चर्य म्हणजे ती गाय येऊन 3 ते 4 तास एकाच ठिकाणी शांतपणे बसते, कुणालाही त्रास देत नाही आणि पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असा गजर झाल्यावरच निघून जाते. भाविकांच्या मते 4 वेद, 18 पुराणे व 6 शास्त्रांचा श्रवणाचा अधिकार केवळ मानवालाच नसून प्राण्यांनाही आहे. याचा जिवंत प्रत्यय या घटनेतून दिसतो. गाय कधी मायेने श्री गुंडा महाराज सिद्धरस यांना चाटते तर महाराजही तिचे प्रेमाने थोपटून स्वागत करतात. दरवर्षीप्रमाणे यंदा मठात 246वा चातुर्मास सोहळा सुरू आहे. सकाळी वेदांतांचा वृत्ती प्रभाकर रहस्यपाठ आणि सायंकाळी अध्यात्म रामायण यासारखे धार्मिक कार्यक्रम होत आहेत. विशेष म्हणजे यावेळीही ही गाय उपस्थित राहते आणि मनोभावे श्रवण करते.
पंढरपूर येथे चातुर्मासानिमित्त धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तसेच गुंडा महाराज यांच्याही मठात भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेमध्ये भटकी गाय देखील उपस्थित राहते. विशेष म्हणजे ही गाय कोणत्याही भाविकांना त्रास देखील देत नाही. आता आपल्यासोबत महाराज आहेत, आपण महाराजांनाच विचारूया. काय सांगसाल महाराज?
नमो गोभ्यः श्रीमतेभ्यश्च सौरयेभ्यश्च एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः. गोमती विद्येमध्ये गाईचं काही महत्त्व सांगितलेलं आहे, त्या सगळ्याचा एक आढावा घेतला तर प्रत्येक असणाऱ्या धर्मकार्याच्या संबंधाने गाईची उपस्थिती वा गोरसाची उपस्थिती ही निश्चित गरजेची असते. त्याशिवाय कोणतंही धर्मकार्य आपलं सिद्ध होत नाही. त्या एका असलेल्या वचनाचा अनुभव या वर्षीच्या आमच्या या 246व्या चातुर्मासामध्ये आम्हाला येतोय. प्रत्यक्ष गोमाता की जी विश्वाची माता म्हणून सांगितली, गावो विश्वस्य मातरः, गाय ही विश्वाची माता म्हणून सांगितली, त्या गोमातेचं प्रत्यक्ष आगमन आमच्या मठामध्ये होतंय. हा आमच्या परंपरेचा 246वा चातुर्मास आणि या चातुर्मासामध्ये विविध काही धार्मिक कार्यक्रम आमचे जे परंपरेने चालू आहेत ते सगळे जशाला तसे याही वर्षी होत आहेत. त्यामध्ये श्रीमद भागवत कथा ही मुख्य आहे. परंपरेप्रमाणे भागवताचं निरूपण या ठिकाणी होतं. चक्री भजनाची परंपरा, पुन्हा वेदांत ग्रंथाची परंपरा आणि यावेळी एक विलक्षण म्हणून अध्यात्म रामायणाचं सुद्धा चिंतन मठामध्ये होत आहे. श्रोता असल्याशिवाय हे चिंतन कोणतंही होत नाही. मग श्रोते सर्व भाविक तर येतातच येतात, परंतु एक विलक्षण श्रोता म्हणून अगदी देवाची दूत म्हणून समजावी अशी एक गोमाता सुद्धा आमच्या या सगळ्या चिंतनाला श्रोत्री या रूपामध्ये उपस्थित राहते. यावेळचं हे विलक्षण आहे. म्हणजेच काय आहे तर आमची जी काही सेवा अल्प असावी, आमच्या शक्तीप्रमाणे असावी, ती सेवा परमात्मापर्यंत निश्चित पोचते असं मला वाटतंय.
ती गोमाता कुठून येते, काय येते, कोणाची आहे याबद्दल काही एक माहिती आमच्यापाशी नाही. ती वेळेवर येते. सकाळी 8ला वेदांताचा पाठ आहे तर ती सकाळी 7 वाजताच इथे उपस्थित राहते. चटई टाकल्याशिवाय बसत नाही, असं खाली बसणार नाही ती, चटई टाकल्यावरती बसते आणि 7 ते 8चा पाठ होतो सगळा तिचा. पण 9 पर्यंत 9:30 पर्यंत ती थांबते. त्याच्यानंतर भजनाचा काही वेळ झाला, सभा मंडप रिकामा करायचा आहे म्हणलं की ती उठून तिचं तीच निघून जाते. आणि पुन्हा आली तर 10:30 ते 11:15 या वेळेमध्ये पुन्हा येते आणि पुन्हा सायंकाळी 6 ते 7च्या या वेळात येते. संध्याकाळी आली की ती रात्री 10:30 पर्यंत निश्चित बसलेली असते. आली की 10:30 पर्यंत तिचा मुक्काम आहेच आहे. 10:30 वाजता मात्र ती निश्चित निघून जाते.
किती दिवस झाले ती येते?
आता ही चातुर्मास चालू झाल्यापासून येतेच आहे. म्हणजे एक साधारण आता हा श्रावण महिना पूर्ण झाला, आषाढाचे 15 दिवस आणि हा श्रावण महिना आज पूर्ण होतोय, साधारण एक 1.25 महिना होतोय असं समजायला काय हरकत नाही.
NEWS 9 MARATHI, Shravan Lavekar, Pandharpur.